श्री विठोबा बिरोबा मंदिर आमचं मेरगळवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. इथून आम्ही सालाबाद परमाना दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये हे सोमवारी दरवर्षी येत असतो आणि आमच्या नदीला इथून आसनं असतं. इथून घरी गेलो की आमच्या देवाच्या तिथं अ, प्रसाद वगैरे केला जातो. किंवा बहु आपल्या पहिल्यापासून परंपरा ही चालूला चालूच आहे आमची. त्याच्यासाठी आम्ही दरसाल असण्याप्रमाणे करत असतो सालाबादप्रमाणे. तर सोमवारी आम्ही प्रत्येक सोमवारी दरवर्षी श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी येत असतो. इथं नदीला स्नान, मूर्ती पालखी आणत असतो, मुखवटे आणत असतो, आंघोळ घालत असतो. घरी नेऊन शनी त्याची परत पूजा बिजा करून तिथं भंडारा केला जातो.
हे स्नान हे तुम्ही किती वर्षापासून करताय?
आम्ही जवळ तीस चाळीस वर्ष झालं करतोय परंपरा.
ह्याच्या पाठीमाग करण्यापाठीमागचं कारण काय?
हे आमचं एक आता इथनं पुढच्या पिढीला हे कळालं पाहिजे आणि आपलं परंपरा आमच्या वाडवडिलापासून आजोबापासून हे चालत आलेले, ते आम्ही परंपरा चालू ठेवलेली.
इथून पुढे तरुण पिढीने करावं असं तुमचं म्हणणं आहे?
हा करावंच करावंच लागणार आहे ना, परंपरा पाठीमागून आले ते पुढे चालवलंच पाहिजे.
माझे नाव संतोष भुजंग नरोटे, मेरगळवाडी, विठोबा बिरोबा नायकोबा तरुण मित्र मंडळ, भैरवनाथ तरुण मित्र मंडळ आमच्या परंपरा चालू आहे. जे आम्ही अ, श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी जे कृत्य करतो, भंडारा करतो देवाचा, आमच्या इथनं स्नान हे करून आम्ही पालखी अ, मुखवटे हे घेऊन येतो. त्यानंतर आम्ही त्यानंतर आमचा भंडारा होतो. त्यानंतर तिथनं जेवणाची सोय भोजन केले असतं. तरी आमच्याकडे परंपरा गेले सत्तर वर्षापर्यंत चालू आहे, आजोबापासून जवळपासून. ह्याचं पुढच्या काळातील जे अ, मुलं आहेत त्यांनी ह्याचा संसार घ्यावं ही आमची विनंती आहे मंडळातर्फे.
ते नदीला आल्यानंतर स्नान नंतर जे तुमचे वयस्कर माणसं जे गावात खेळ म्हणून करतात, त्याबद्दल काय सांगाल?
जे वय हा
आमचं पारंपरिक
पारंपरिक जे आमचं जे आहे असतात, आमचा मल्हारी पडळकर, राव पडळकर किंवा असं बा- बाकीचे समाजसेवक आहेत, हे बरोबर सत्तर वर्ष झाले यांच्याकडे जे कृती आहे हेच पुढे कृतीतून चालावे ही आमची इच्छा आहे.
मल्हारी रामा पडळकर सतरा अठरा वर्ष झालेलं आहे. ही पुरणपोळा पाठीमागं नव्हती. आमच्या समाजामध्ये आम्ही बावीस जण असताना हे दिंडी सोळावा नदीला आणून देवाची आंघोळाष्टन करून घरी नेऊन त्याला काय पुरणपोळी जेवण करीत असेल, अशीच मागल्यांनी बी आमची साथ धरून त्याची प्रार्थना करावं असं मला रामाचं म्हणणं आहे.
तुम्ही जे आता जे खेळ केला इथं देवाच्या आरतीनंतर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुमचं वय काय आहे?
सात
साठ वय साठ.
हे परंपरागत तुम्ही जे करताय याच्याबद्दल काय सांगाल?
परंपरा चालू.
परंपरा चालू करा. ते पाठीमागल्यांनी चालू केलं पाहिजे. आता मी करतो या.
तुम्ही जे आता खेळ दाखवला, तुम्ही तरुण पिढीला दाखवणार का?
धावणार ना पुढच्या पिढीला.
त्याचा उद्देश आहे का?
हा ह्याच उद्देश.